मिरज शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत ख्वाजा शमणा मीरासाहेब यांच्या दर्ग्यात दर्शन घेऊन प्रभाग क्रमांक सहा मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. प्रभाग क्रमांक सहा मधून भाजपकडून श्री अल्लू गडेकरी, ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी, सौ मुनेरा शरीक मसलत व सौ अनिता कोरे हे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रचार शुभारंभाच्या वेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष निधीतून दर्गा परिसरात मुसाफिरखाना, सभागृह तसेच अन्य विकास कामे पूर्ण करण्यात आल्याचा उल्लेख करण्यात आला. या विकास कामांच्या जोरावर प्रभागातील नागरिकांनी भाजप उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याची ग्वाही दिली. प्रचारादरम्यान उमेदवारांनी सांगितले की मीरासाहेब दर्गा परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच प्रभागातील पाणी, रस्ते, गटारी, वीज आणि नागरी सुविधांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्यात येतील. या प्रसंगी खादिम जमातीच्या वतीने भाजप उमेदवारांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. अजगर शरीक मसलत यांनी खादिम जमात भाजप उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचे जाहीर केले. प्रचार फेरी दरम्यान शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जयघोष करण्यात आला. विकास कामांच्या बळावर भाजपचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहाचे निवडणुकीचे उमेदवार अल्लाबख्श काजीसाहेब, अल्लाबख्श गडेकरी, आमच्या पुतणी मुनेरा शरीक मसलत आणि कोरे वहिनी असं सहा उमेदवारानं भारतीय जनता पक्षानं एक मुस्लिम समाजावर एक विश्वास ठेवून निवडून येण्याची उमेदवारीची खात्री असल्यामुळे या सर्वांना या ठिकाणी उमेदवारी दिली होती. या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत ख्वाजा शमना साहेब मीरा साहेब यांच्या दर्ग्यासमोर नारळ फोडून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी आज मीरासाहेब दर्ग्यामध्ये ह्या चारी उमेदवारासाठी प्रार्थना करण्यात आली. मीरासाहेब आम्हाला आशीर्वाद देतील, परमेश्वराचा आमच्या डोक्यावर हात राहील याची खात्री आहे. कारण आम्ही जनतेसमोर जाताना विकासाचा मुद्दा घेऊन या आम्ही जात आहोत. या ठिकाणी जात पात धर्म हे न बघता या प्रभाग सहामधील सर्व मतदार एकजुटीनं विकासाच्या मागं आणि आमच्या उमेदवारांमागं राहतील अशी आम्हाला ठाम विश्वास आहे. खरोखरच गेली निवडणूक हे आठ वर्ष अगोदर झाली होती. इथून जे निवडून गेलेले उमेदवार आहेत त्या आठ वर्ष या ठिकाणी फिरकले सुद्धा नाही, म्हणून मतदारामध्ये एक रोष आहे. या ठिकाणी मिरासाहेब दर्ग्याला येणाऱ्या भाविकांची संख्या ही मोठी आहे आणि या भाविकांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्याचं काम आमदार खाडेसाहेबांच्या फंडातनं या ठिकाणी तीन बिल्डिंगा उभे झाले, म्हणून आम्हाला गर्व आहे त्या खाडेसाहेबांच्यावर, भारतीय जनता पक्षावर एक विश्वास आहे, गर्व आहे की अनेक पक्षाची या ठिकाणी सत्ता आली आणि गेली, कुणी एक रुपयाचा विकास केला नाही. जो माणूस विकास करतो, जो पक्ष विकास करतो त्याच्या पाठीशी जनता राहते. या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व मतदारांना विनंती करतो की आपण आमच्या पॅनलच्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी राहावं, एकजुटीने एक टाक सर्व उमेदवारांना मतदान करून विजयी करावं आणि मिरासाहेबाकडे मी एवढीच प्रार्थना करेन की आम्हाला निवडून आणावं, आमच्या हातून चांगलं काहीतरी काम करून घ्यावं, काम करायची संधी द्यावी, ताकद द्यावी आणि मिरासाहेबाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील, सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि चारही उमेदवारांना मी दर्गा खादिम जमाततर्फे, मिरासाहेब दर्गा कमिटीतर्फे या ठिकाणी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. सर्वजण एकजुटीने या ठिकाणी पहिल्यांदाच कामाला लागलेले आहे आणि त्याचं निकाल जे आहे येणाऱ्या सोळा तारखेला तुम्हाला ते रिझल्ट दिसेल आणि या ठिकाणी प्रभाग सहामधून भारतीय जनता पक्षाचे निव उमेदवार निवडून येतील येतील हे आपल्याला दिसून येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.